Bureau report, news eighteen Lokmat.
Anjali दमानियांच्या त्या ट्विटमुळे पुन्हा एकदा पहाटेच्या शपथविधीची चर्चा सुरू झालेली आहे. दोन हजार एकोणीसच्या त्या शपथविधीमुळे राज्याच्या राजकारणामध्ये राजकीय भूकंप आलेला होता. खरं तर ते सरकार अल्पजीवी ठरलं, पण अजित पवारांची फडणवीसांशी असलेली मैत्री महाविकास आघाडीच्या सत्तेदरम्यान देखील पाहायला मिळाली आहे. तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसच्या पहाटे devendra fadnavis आणि अजित पवार यांनी शपथ घेतली होती. खरं तर त्या घटनेला साडेतीन वर्ष उलटून गेली आहेत. भलेही ते सरकार काही तासातच कोसळलं असलं तरी राज्याच्या राजकारणात वारंवार त्याचे संदर्भ दिले जातात. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी अजित पवारांविषयी केलेल्या ट्विटमुळे पुन्हा एकदा पहाटेचा शपथविधी चर्चेत आलाय. तसंच पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीची चर्चा सुरू झाली आहे. पहाटेच्या शपथविधीपासून अजित पवारांच्या राजकीय विश्वासार्हतेला कायमचा तडा गेलाय. विशेष म्हणजे पहाटेच्या शपथविधीविषयी अजित पवारांनी आजतागायत खुलासा केलेला नाही आणि त्यामुळेच त्यांची झाकली मूठ सव्वा लाखांची कायम आहे. दोन हजार एकोणीस पासूनच्या राज्यातल्या राजकीय घडामोडींवर नजर टाकल्यास अजित पवारांनी फडणवीसांसोबत उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर ऐंशी तासातच ते माघारी परतले. त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात त्यांची उपमुख्यमंत्रीपदी वर्णीही लागली. महाविकास आघाडी सत्तेत आल्यानंतर भाजपनं सरकारच्या विरोधात जोरदार आघाडी उघडली होती. विविध मुद्द्यांवरून राज्य सरकारची कोंडी करण्याचा प्रयत्न केला गेला. एकीकडे विरोधकांनी आरोपांची राळ उठवलेली असताना अजित पवारांनी मात्र भाजपवर टीका करणं टाळलेलं होतं. महाविकास आघाडी सरकारच्या अखेरच्या काळात अजित पवारांनी आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं. वैधानिक विकास महामंडळांवरून विधिमंडळ अधिवेशनात अजित पवार आणि फडणवीसांदरम्यान जुगलबंदी रंगली होती. मधल्या काळात अजित पवारांशी संबंधित असलेल्या जरंडेश्वर सहकारी साखर कारखान्यावर जप्ती आली. तसंच त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांच्या घरांवर इन्कम टॅक्सनं छापेमारीही केली आणि त्यावरून बरंच राजकारणही झालं. मात्र असे काही अपवाद वगळता अजित पवारांनी भाजपला फारसं टार्गेट केल्याचं दिसत नाही. राज्यातल्या सत्तांतरानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना अजित पवारांनी टार्गेट केलं, पण फडणवीसांवर मात्र त्यांनी टीका करणं टाळलं. नुकतंच छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेल्या महाविकास आघाडीच्या वज्रमूठ सभेत अजित पवारांनी फडणवीसांवर टीका टाळल्यामुळं राजकीय वर्तुळात चर्चा रंगली होती. त्यामुळे आता नागपूरमधल्या वज्रमूठ सभेकडे सर्वांच्याच नजरा लागलेल्या आहेत. Bureau report, news eighteen Lokmat. Maharashtra राज्य सहकारी बँक घोटाळा प्रकरणी अजित पवारांना दिलासा.